नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अमृत हस्ते गाणगापूर येथील दत्त मंदिरात इंग्रजीतील गुरुचरित्र ग्रंथाचे प्रकाशनाचा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न. श्री भरत राज दत्तभक्त यांनी संपादित केलेल्या व श्री जयप्रकाश घनाते यांच्या संकल्पनेतून व निधीतून साकारलेल्या इंग्रजीतील गुरुचरित्र ग्रंथाचे प्रकाशन श्री सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अमृत हस्ते गाणगापूर येथील दत्त मंदिरात या इंग्रजीतील गुरुचरित्र ग्रंथाचे प्रकाशनाचा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न झाला. या पवित्र कार्यक्रमास कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गाणगापूर येथील ज्येष्ठ पुजारी कळमकर हे होते. या कार्यक्रमास श्री आदिनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे व्यवस्थापक दत्त निर्मणगी यांच्यासह असंख्य भाविक उपस्थित होते. भव्य दिव्य असा इंग्रजीतील गुरुचरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा दत्त मंदिरात संपन्न झाला. Lokadhikar News, Ganagapur.